रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
Dharashiv आणि कळंब तालुक्यातील पूरग्रस्त भागात सिरम एम्प्लॉईज युनियन यांच्या वतीने जीवनावश्यक वस्तूचे मदत किटचे वाटप करण्यात आले. यावेळी धाराशिव आणि कळंब तालुक्यातील काही गावात जाऊन सिरम एम्प्लॉईज युनियनच्या वतीने पूरग्रस्तांना आधार दिला. माणुसकीच्या नात्याने सीरम एम्प्लॉईज युनियनने दिलेली मदत आमच्यासाठी खूप मोलाची आहे, असे मत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी माध्यमांद्वारे मांडले. यावेळी सीरम एम्प्लॉईज युनियनचे संस्थापक अध्यक्ष सचिन तुपे, अध्यक्ष अजित बितांडे, उपाध्यक्ष अतुल कदम, जनरल सेक्रेटरी अजित खैरे, खजिनदार सचिन गायकवाड, प्रतिनिधी प्रवीण घुले, प्रतिनिधी गिरीश मोरे, अनिकेत चौरे, हरीश कुदळे आदीजण पूरग्रस्तांच्या मदतीला धावून गेले होते.
चालू आहे. बॅटरी दाखवा इकडे. आपण आता धाराशिवमध्ये कळंब तालुक्यामध्ये मंगरूळ गावामध्ये आहे. साधारणतः 6,000 लोकांचं गाव आहे आणि सकाळी 6 वाजता म्हणजे रात्री 12 ते 6 पाऊस पडल्यामुळं अतिवृष्टीमुळे यांचे ना जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि साधारणतः 6,000 कुटुंब ही बेघर झालेली आहेत. तर त्यांच्यासाठी सिरम एम्प्लॉईज युनियन आणि सिरम कंपनीच्या मार्फत हडपसर पुणे यांच्या मार्फत साधारणतः 300 किटचं वाटप आणि ह्या गावामध्ये आम्ही साधारणतः 50-75 किटचं वाटप करण्यासाठी आलेलो आहेत. तरी हे सर्व ही अमृत जाधव आणि बाळासाहेब काळे यांच्या मार्फत आम्हाला ह्या संपर्कामुळं ह्या लोकांपर्यंत आम्हाला पोचता आलेले आहे. तरी अनेक मान्यवर आहेत, राजाभाऊ बराटे, संजय भोसले आणि अनेक लोकांच्या संपर्कामुळं पण अनेक लोकांना आणखी त्रासामध्ये आणखी आहे. पण जेवढं आमच्याकडनं जे शक्य झालेलं आहे तेवढा आम्ही प्रयत्न केलेला आहे. यानंतरही प्रशासनाला विनंती आहे की ह्यांना थोडंफार आणखी थोडंफार सहकार्य मिळावं एवढी विनंती.
काय वाटो.
रॉयल GPS, तुमचा मार्ग, आमची जबाबदारी. जीपीएसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. जीपीएसवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.